तुम्हाला मी एक व्हिडिओ दाखवतो, ती पहिले तुम्ही व्हिडिओ बघा. ही रील तुम्ही बघितली असाल की पुण्याच्या कॅफेला एका काचेमुळे खूप मोठा नुकसान भोगावं लागलं, त्यांची कॅफे बंद झाली. ठीक आहे, त्याला डायरेक्टली FDAने लॉक लावला. पण 2 ते 2.5 महिने झाले, आज मी कर्जत डीमार्ट, कर्जत रायगड डीमार्टमधून मी एक प्रोडक्ट घेतलं होतं छेडाच कंपनीचा, तर त्याच्यामध्ये मला पाल सापडली होती. ती कंप्लेंट मी लगेचच कर्जत डीमार्ट, FDA office आणि छेडाच कंपनीला पाठवली विथ प्रूफ. तरी पण त्यांच्यावर FDAने काहीच ॲक्शन घेतली नाही. तुम्हाला मी दाखवतो. ही रील जास्तीत जास्त share झाली पाहिजे. सर्वसामान्य माणसाचा तुम्ही किंमत देत नाही आणि मोठ्या मोठ्या गोष्टी असेल तर तुम्ही दडून ठेवता. तर आज ती कॅफे तुम्ही एक चुकीमुळे बंद होऊ शकते, तर ह्या कंपनीचा परवानाही तुम्ही रद्द झाला पाहिजे आपल्याकडून. एवढी ही रील share करा. मी तुम्हाला दाखवतो प्रूफ. आज 2 ते 2.5 महिने झाले, हे मी जपून ठेवलं आहे विथ बिल. आणि ही पाल पण एवढी छोटी आहे ना की तुम्हाला दिसणार पण नाही की ही पाल किती छोटी आहे ती. एक मिनिट हा. ही बघा, ही पाळ आहे आणि पूर्ण अशी फ्राय झालेली आहे या चिवड्यामध्ये. हा आर्टिकल आणि ही बघा, ही पाळ आहे, ही पूर्ण फ्राय झाले. आणि हा आर्टिकल आहे, याचा बिल पण माझ्याकडे मी सांभाळून ठेवला आहे. तरी पण याच्यावर काय छेडाच कंपनीच्या या ब्रँडवर काहीच ॲक्शन घेतलेली नाही FDAने. जास्तीत जास्त ही रील share झाली पाहिजे, कारण की नियम सर्वांना सेम आहेत. याचा पण परवाना हा जप्त झाला पाहिजे.